मुंबईतील घाटकोपर परिसरात होर्डिंग पडून दुर्दैवी घटना घडली होती. अशा घटना महाराष्ट्रात, मुंबईत घडू नयेत, यासाठी अधिकृत आणि अनधिकृत सर्व होर्डिंगचे structural audit सर्व महापालिका आणि नगरपालिकेकडून करण्यात येतील. Uday samant, उद्योगमंत्री.
महोदय, सन्माननीय राज्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी सांगितलं की ऑडिट हे नक्की केलेलं आहे आणि याच्यातली संख्या जर आपण बघितली तर परवानगी देण्यात आलेल्या होर्डिंग म्हणजे त्याच्यामध्ये उंच लोखंडी होर्डिंग्ज आहेत, त्याच्यानंतर मनोऱ्यावर असलेली होर्डिंग्ज आहेत, त्याच्यानंतर इमारतीवर असलेली होर्डिंग्ज आहेत. ही महानगरपालिकेची 1660 होर्डिंगचं structural audit झालेलं आहे. नगरपंचायत, नगर परिषद, नगरपालिका याचं 1653 होर्डिंगचं structural audit झालेलं आहे. असं एकूण 3313 होर्डिंगचं structural audit झालेलं आहे. त्याच्यानंतर परवानगी देण्यात आलेल्या तथापि परवानगीपेक्षा जास्त आकाराची जी होर्डिंग आहेत ती 25 होर्डिंग नगरपालिकांमध्ये आढळून आलेली आहेत, त्याचं देखील ऑडिट झालेलं आहे. त्याच्यानंतर संरचनात्मक लेखापरीक्षण करणारं जे ऑडिट आहे ते ऑडिट 7503 महानगरपालिकांमधलं झालेलं आहे, 1523 हे नगरपालिका नगरपंचायतीमधलं झालेलं आहे. असं एकूण 9026 होल्डिंगचंही ऑडिट झालेलं आहे. आणि संरचनात्मक लेखापरीक्षण न केलेल्या जे होल्डिंग्ज आहेत त्याच्यामध्ये महानगरपालिका 151, नगरपालिका नगरपंचायत 37 आणि एकूण 188 होल्डिंगचं ऑडिट झालेलं आहे. आणि निष्कासित केलेल्या ज्याचा आता उल्लेख सन्माननीय सदस्यांनी केला, जी घटना घाटकोपरला घडली त्याच्यानंतर जे काही परिणाम भोगावे लागले ते भविष्यामध्ये होऊ नयेत यासाठी महानगरपालिकेनं, सगळ्या महानगरपालिकेने 1,03,512 होल्डिंग्स ही निष्कासित केलेली आहेत. त्याच्यामध्ये नगरपालिका नगरपंचायतीमधली 5715 आहेत. अशी एकूण निष्कासित केलेल्या होल्डिंगची संख्या ही 1,09,387 अशी आहे. आणि दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यांची संख्या जी आहे ती महानगरपालिकेमध्ये 48, नगरपालिकेमध्ये 11 आणि एकूण 59 गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. आणि सन्मान्य सदस्यांनी जी अधिकची माहिती या ठिकाणी मागितलेली आहे की ऑडिट प्रत्येक होल्डिंगचं कोणी आणि कशा पद्धतीने केलेलं आहे याची माहिती पटलावर ठेवण्यात येईल. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य वरुण सरदेसाईजींनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला की याचं ऑडिट नक्की कोण करतं, त्याच्यामध्ये रेल्वे लाईन आणि बीएमसीच्या हद्दीतील होल्डिंग अशा पद्धतीची दोन होल्डिंग आहेत आणि त्याच्यामध्ये रेल्वेची एजन्सी जी आहे ती रेल्वेच्या हद्दीतल्या सगळ्या होल्डिंगचं ऑडिट करतं आणि महानगरपालिकेच्या काही यंत्रणेमार्फत ही आपल्याला structural audit केली जातात. परंतु मी होल्डिंग आहे कोणी ती केलेली आहे त्याची माहिती पटलावर ठेवतोय, अगोदरच सांगितलेलं आहे. आणि आपण सांगितलेली सभागृहातली माहिती ही खरी मानून जर अशा पद्धतीचं बिल्डिंगच्या बाहेर होल्डिंग आलेली असतील तर त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्याचे निर्देश आजच महानगरपालिकेच्या आयुक्ताला दिले जातात. सदस्य अमित साटम साहेबांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला त्या पद्धतीनं देखील महानगरपालिकेला निर्देश दिले जातील आणि त्यांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे, जीच आता वरुण सरदेसाई साहेबांनी सांगितली की या ठिकाणी जर साईज वेगळी परमिशन दिलेली असेल आणि वेगळ्या पद्धतीच्या साईजनं होर्डिंग उभे केली असतील तर त्याची देखील माहिती घेतली जाईल आणि जी अमित साटम साहेबांनी मागणी केलेली आहे त्या पद्धतीने कार्यवाही केली जाईल. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य विजय वडेट्टीवार साहेबांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला की किती होर्डिंग्जवर कारवाई झाली महाराष्ट्रामध्ये structural audit झाल्यानंतर, ती देखील संख्या मी सुरुवातीला सांगितली की महानगरपालिकेमध्ये 1,03,592 होर्डिंग्जवर कारवाई झालेली आहे आणि नगरपालिकेमध्ये 5,715 होर्डिंगवर कारवाई झालेली आहे. अशी जवळजवळ 1,09,387 होर्डिंग ही काढून टाकण्यात आलेली आहे आणि ज्यांनी याला सहकार्य केलं नाही त्याच्यामध्ये महानगरपालिकेमध्ये 48 लोकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. नगर परिषदेमध्ये, नगरपालिकेमध्ये 11 असे 51 ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत. आणि सन्मान्य सदस्यांनी जो महत्वाचा मुद्दा मांडला की structural audit झाल्यानंतर जी झालेली कारवाई, परंतु शासन असा देखील प्रयत्न करेल की दरवर्षी या पूर्ण महाराष्ट्रातल्या होर्डिंगचा एक ड्राईव्ह घेतला जाईल, त्याच्यामध्ये किती अनधिकृत परत उभी केली जात आहेत त्याच्यावर देखील कारवाई केली जाईल. आणि आज मी सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो की पुन्हा एकदा या वर्षीचा ड्राईव्ह अधिवेशन सुरू संपल्यानंतर तात्काळ सुरू केला जाईल.